हॅलो फ्रेंड्स, तर आजचा दिवस आहे ना हा आहे चिवचा आणि तिच्या स्कूलमध्ये ना आज रिहर्सल आहे लास्टची, जे ॲन्युअल फंक्शन आहे ना त्यासाठी. तर मग तिचा थोडासा मेकअप पण केला आज, कारण ट्रॅडिशनल डे होता आणि उद्या होतं तिचं गॅदरिंग. तर हे असा सगळा पसारा सकाळचा तसाच पडलेला होता सकाळी, कारण ती 8:30ला स्कूलला जाते. मग तिचं सगळं आवरलं, मेकअप वगैरे केला आणि परीचा जो ड्रेस होता ना तिचा अगोदर ऑनलाईन मी घेतलेला होता, तर त्याचे फक्त पंख जे आहेत ना पंख तेच फक्त ह्या ड्रेसला लावले. हा पण पिंकच होता वेल्वेट टाईपमध्ये, पण जरा छोटा होता, पण तिला खूप आवडत होता म्हणून तो घेतला. आणि याचे पंख जे आहेत ना ते याला लावून टाकले. सकाळी सकाळी मी तिला दूध आणि बॉर्नविटा देत असते, कारण नाही का त्याशिवाय ती दूध काही पित नाही आणि बॉर्नविटा घातला तर थोडीशी दुधाला पण चव येते, त्याच्यामुळे मग देत असते. आणि तिचा मेकअप करताना आहे ना तिला काही जास्त असा मेकअप नव्हता केला, जस्ट फक्त आय शॅडो लावले होते आणि आयलायनर लावलं होतं, कारण तिला खूप लावायची इच्छा होती, कारण मीही लावलं होतं ना ते तिने पाहिलं होतं. आणि मुलींचं कसं असतं ना, शक्यतो आईने जे काही केलं ना, जे मम्मी करते ना ते मलाही पाहिजे, मलाही लावलंच पाहिजे. आणि मुलींची ही हौसच असती त्या वयामध्ये पण. आणि मला असं वाटते मुलगी जन्मली का तिला सगळ्याच गोष्टी करूशीच वाटतात. जेव्हा ती थोडीफार जेव्हा वयामध्ये येते ना, जेव्हा तिला कळायला लागतं तेव्हा हे ते सौंदर्याचा भाग आहे ना, ते त्यांना ॲटोमॅटिकच कळायला लागतं की आपल्याला काय आवडतं, आपण कसं लावलं पाहिजे, काय लावलं पाहिजे. तर आणि खरंच मुली जर घरात असल्या ना तर घराला खरंच शोभा येते आणि मुलीमुळेच घराला घर पण राहतं असं मला वाटतं. तर चला इथे बघा चिवने नाही का ॲक्टिव्हिटी केलेली आहे. आणि जेव्हा तिने छावा पिक्चरचं एक शूट बघितलं होतं ना, म्हणजे एक क्लिप पाहिली होती, तेव्हापासून मग तिने ठरवलं की आपल्या घरात आहेत ना ते मावळे, तर ते मावळे बाहेर काढूया. आणि अशा प्रकारे खेळ मांडला तिने. आणि संध्याकाळी तिच्या पप्पाने आणि तिने हे सगळं व्यवस्थित लावून घेतलं तिच्या पप्पाकडून. तिने जे ब्लॉक आहेत ना ते त्याचा किल्ला बनवला आणि दोन शिवाजी होते ना शिवाजी महाराज, तर त्यांना तिथं बसवले आणि खूप छान प्रकारे इतकं छान लावलं तिने ना तिच्या डोक्यानेच. तर बाकी किल्ल्याची काही गरज नाही असं मला वाटतं. मुलांना आहे ना आपण छोट्या छोट्या गोष्टीतून प्रोत्साहन देत आलो ना तर ते त्याच्यातूनच काहीतरी शिकतात आणि कधी कधी कदाचित त्याचं करिअरही त्यांच्या आयुष्यात ते घडून जातं. तर तिथे मुलगा असो किंवा मुलगी असो असा भेदभाव नाही मानला ना तर तेच सगळ्यात बेस्ट राहील मला असं वाटतं. म्हणून मुलींनाही तेवढंच पुढाकार द्यावा आणि मुलांनाही तेवढंच पुढाकार द्यावा. आजकाल मुलंही मुलींच्या बरोबर तेवढेच पुढे जातात. आणि बघू शकता तुम्ही किती सुंदर प्रकारे तिने केलेलं आहे. आणि अजून तिने एक कपाट पण बनवलेलं आहे, जे अगरबत्तीचा बॉक्स होता ना त्या बॉक्सपासून तिने कपाट बनवले आणि त्याचे जे मधले कप्पे आहेत ना ते मी तिला बनवून दिले होते आणि चिकटून दिले होते.
ग्लूगनने. तर ते पण तिची हौस होती की मम्मी तुझं कपाट आहे ना, तर मलाही असं एक छोटं कपाट बनवायचं आहे. तर म्हटलं ठीक आहे. हे सगळं कटिंग वगैरे तिच्याच डोक्याने तिनेच केलेलं आहे. फक्त मी तिला थोडीशी हेल्प केली त्याच्यामध्ये. आणि तिने तिच्या छोट्या छोट्या काही वस्तू आहेत ना, तिच्या भरपूर वस्तू आहेत पण मोजक्या ज्या लागणाऱ्या आहेत ना, रोजच्या वस्तू ज्या स्कूलला जाताना ती वापरते, क्लिप्स वगैरे, तर गंध आणि काजळ, तर ते असं ठेवलं होतं त्याच्यामध्ये तिने. आणि खूप छान दिसत होतं ते कपाट. तिने जवळजवळ आठवडाभर ते यूज केलं, पण बघू आता ते किती दिवस ती ठेवते ते. आणि त्याचबरोबर आहे ना, मला आज एक ड्रेसला आहे ना टीप मारायची होती. साधा रेडीमेड ड्रेस होता, ऑनलाईन घेतलेला शेजारच्या एका काकूने, तर त्यांच्या ड्रेसला टीप मारायची होती. तर मी आहे ना डायरेक्ट माप घेते अंगावर आणि मग तसे मारून घेते, म्हणजे खुणा करून घेते आणि मग नंतर टिपा मारून घेते. तर इथे बघा, मी इथे कंबर घेर आणि सीट घेर आणि जो मुंड्याचा घेर आहे ना तो इथे मांडून घेतला आहे. आणि चौथा भाग आहे ना, बऱ्याच जणांना आहे ना चौथा भाग कसा काढायचा हे माहिती नसतं टेपवर. तर जे पूर्ण आता 32 जे माप असेल ना किंवा 38 माप असेल ना, तर तो 38चा चौथा भाग हा टेप 38च्या तिथं हा पूर्ण टेप धरायचा आणि नंतर तिथून पूर्ण मुडपून घ्यायचा आणि पुन्हा हा दुसरा भाग झाल्यावर परत तो राहिलेला टेप जेवढा येईल ना तेवढा पुन्हा त्याच्या अर्धा करून घ्यायचा. असा हा आपला चौथा भाग निघतो. तुम्ही बघू शकता मी कसं केलं याच्यामध्ये दाखवले. आणि मग मी अशा प्रकारे मापं वगैरे टाकून घेतले, कारण नंतर मग संध्याकाळी पुन्हा चिवचा डान्सची ड्रेफरी पण आणायला जायची आहे. आणि जी खानाची साडी ना ती कॅन्सल करून टाकली, कारण कुणाकडेच साडी नव्हती तशी खानाची, कोणत्याच ड्रेफरीवाल्याकडे साडी मिळत नव्हती. आणि तसं मी घरातली साडी नेसवायचा प्रयत्न केला होता, पण नाही, ती गाठ जी आहे ना आपण कमरेला बांधतो ती, तर ती गाठच आहे ना पूर्ण खाली येत होती, त्याच्यामुळे ना तिला काही व्यवस्थित कम्फर्टेबल वाटत नव्हतं. मग पुन्हा मला मॅडमनं फोन करावा लागला तिच्या आणि विचारावं लागलं की काय करायचं नक्की साडीचं. तर मग त्या म्हटल्या की तुम्हाला जसं कम्फर्टेबल वाटेल तसंच घ्या, कारण हिरकणी आणि सुभेदार यामधलं गाणं होतं जे आपल्या जुन्या काळातलं होतं. आणि हिरकणी एकदम साधी सिंपल आणि तिच्या गुडघ्यापर्यंतच साडी होती. तर मग मी ती साडी आज संध्याकाळी साडी आणायला जायचं आहे, तर मी फोन करून विचारून घेतलं होतं. तर नेमकी एक अवेलेबल होती त्यांच्याकडे साडी. आणि इथे मी हाताचा आणि मुंड्याचा पण भाग हा हे करून घेतला, मापाने आखून घेतला. आणि पूर्ण तो ड्रेस आहे ना तो छान बसला त्यांना. मी व्यवस्थित टिप मारून दिले दोन. आणि असे येत असतात मला टिपा मारायला पण. आणि आता मला ब्लाऊजचा पण जरा क्लास पण लावायचा आहे. ॲक्च्युली माझा झालेला आहे क्लास, पण थोडंसं मला डिझाईनसाठी लावायचा आहे. आणि आजकाल काय ना माझ्याकडे टिपा मारायला जरा जास्त टॉप्स वगैरे येतात, काय काय येतं, त्याच्यामुळे बाहेरच्यांना बऱ्याच जणांना कळलं आहे की मला येतं बऱ्यापैकी खूप काही, त्याच्यामुळे मला क्लास पण जॉईन करायचा आहे. आणि त्याच्यातून काही थोडंफार. तर इथे बघा तिला आणायला गेलते मी चिवला, तर त्यांची रिहर्सल चालूच होती. आणि ही अशी छान प्रकारे रिहर्सल घेतली त्यांनी हॉलमध्ये. आणि खरंच आमची चिव छान डान्स करते, मॅडम पण म्हणल्या खूप छान डान्स करते ती.
आणि तिचा डान्स बघूनच आहे ना मला असं वाटतं की तिला आहे ना डान्स क्लास जॉईन करावा, कारण तिला हौस पण आहे त्याच्यामध्ये. तर माझी चिव एवढी मोठी झाली आहे, नर्सरीपासून बघत आली तिला मी डान्स वगैरे करताना, सगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घेताना, आणि खरंच एवढी मोठी झाली कधी कळलंसुद्धा नाही. आणि खरंच आपली मुलं या अशा गोष्टींमध्येच ॲक्टिव्हिटीमध्ये मोठी होतात, त्यांचे त्यांचे ते स्वतःचा स्पेस निर्माण करतात आणि त्या गोष्टी आपल्याशी शेअर करतात. खरंच ही एकदम मोठी गोष्ट राहते आपल्यासाठी, आपल्या आईवडिलांसाठी. त्याच्यामुळे ना मला अगदी मन भरून आलं होतं की खरंच ती एकदम इंडिपेंडंट झालेली आता ह्या गोष्टींमध्ये सुद्धा, की ती तिचा स्वतःचा निर्णयसुद्धा डान्समध्ये भाग घ्यायचा आहे की नाही, मम्मी मला याच्यामध्ये भाग घ्यायचा आहे, मम्मी मला त्याच्यामध्ये भाग घ्यायचा आहे, तर ह्या गोष्टी सांगू शकते मला आणि मीही तिला सपोर्ट करेन आणि इथून पुढे करत राहणार. हा माझा खरोखरचा पायंडा राहणार आहे तिच्यामागे, हा माझा फुल सपोर्ट राहणार आहे. आणि खरंच ना तुम्हाला एक सांगू का, म्हणजे मुली ज्या आहेत ना, आता आपण आजकाल बघतो पेपरमध्येही वाचतो की आजकाल 10 वर्षाच्या मुलींनाच पिरियड्स यायला चालू झालेले आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी प्रत्येक माझ्या मैत्रिणीला सांगेन की मुलगी जी असेल जिच्या घरामध्ये ना, तर तिला आहे ना आउटडोअर गेम्स आणि ज्या आपण म्हणतो ना हे हेल्दी राहण्यासाठी जे उड्या मारणं चांगलं आहे, शारीरिक हालचाल जी खूप चांगली आहे ना, त्यासाठी तिला प्रोत्साहन द्यावं आणि ती कशातही भाग घेऊ दे, म्हणजे डान्समध्ये असू द्या, स्विमिंगमध्ये असू द्या किंवा मग तुमच्या कराटेमध्ये असू द्या. आपल्याला माहिती आहे की आपण मिडल क्लासमध्ये आहोत, जर आपल्याला जमत नसेल ना जर हे क्लासेस वगैरे लावणं, तर ॲक्च्युली 2 तास तरी गार्डनमध्ये त्यांना खेळायला जर नेलं ना, तर त्याही उड्या त्यांना किंवा त्याही खेळणं त्यांना खूप सफिशियंट होईल त्यांच्या शारीरिक हालचालींसाठी. तर त्याच्यामुळे बघा तुम्ही विचार करा आणि प्रत्येकीने हा डिसिजन घ्या की आपल्या घरातल्या मुलीला आपण थोडा वेळ द्यावाच द्यावा. आणि आहे ना चिवला आहे ना इथे साडी आणायला आम्ही निघालोच आहोत. संध्याकाळ झाली, संध्याकाळी जवळजवळ 9 वाजता साडी आणायला निघालोत. आणि तुम्हाला आहे ना मी घरात नेसलेली साडीचे काही पिक टाकते आणि शेवटी आहे ना जी आणलेली आहे ना तिला ॲन्युअल फंक्शनसाठी त्या साडीचा पिक टाकते. तर चला, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Take care and bye.